काय तर बोल की, काय तर बोल की आहे.
काय नको.
नर्मदे हर.
नर्मदे खालून त्या टोकापासून हा
शूलपाणीच्या डोंगर झाडीमधला हा सर्वात उंच टोक उत्तर तटावरील.
हा आम्ही टोकाला आलेलो आहे खालून. नर्मदे नर्मदे हर. खालून खालून आम्ही आलेलो आहे वरती. आम्ही खालून तिथून आलेलो आहे. नर्मदे हर. शूलपाणीचं जंगल आहे.
नर्मदे हर.
पुढं चल, पुढं चल, चल चल चल, उशीर जा.
आम्हालाही पाऊल वाट चालायची आता. इथून डायरेक्ट दरी खाली, वाट पण छोटी.
हे पहाडी पहा हे डोंगर आहे मोठा आणि इथं असा रस्ता आहे, पाऊल रस्ता, आणि असं खाली पूर्ण उतरायचं आहे.
उतरायचंय, चला.
Shoolpani जंगल. नर्मदे हर. चला.
चल चेतन, त्यांच्या पुढे चल, पाडशील त्यांना. हळूहळू जा, पळू नको चेतन, पळू नको बाळा.
घरी पण असे आहे तरी.
नर्मदे हर.
नर्मदे हर. <laughs> हा हा आलो आलो. बर बर. चल चला, इथे आणला वाटतं थांब. मला जाऊ दे.
पाय ते दिसणार सुद्धा आहेत ना.
नाही दिसत. इकडं दाखवा की आपण कसल्या रस्त्यानं आलोय, डेंजर. बरं बरं आलो आलो. वरण म्हणा पटके कर पटके
तर मित्र नर्मदे हर.
लवकर.
आम्ही सकाळपासून अशाच पाऊल पाऊल वाटेने चालतोय.
पगडंडी
नर्मदे हार.
नर्मदे हर.
आता शेवट झालाय कोण म्हणायचं.
आता शेवट झाला या रस्त्याचा.
ए हा
नर्मदे हा.
नर्मदे.
हा.
शिकवायला लागले जैन बापूला तर तुझ्या आधी बी एड बी एड झालाय बापू.
काय शेवाळ चढलंय तर.
टेंबला या गावावरून पुढे कुकडे या गावी आम्ही आलेलो आहे. आणि आता हे ये नदी कौन सी है भैया? हाथनी नदी में ये सरदार सरोवर का पानी अंदर आया है और ये इसको हम भी हम ये हमें नाव वाले भैया हमको पार लेके करके जा रहे हैं.
ते बी नाव आलं आहे ना बरं.
मराठी मराठी बोला.
त्याला घेतला असता आपण.
हा
आय लय हुशार.
तीच आहे का?
हा.
नग चला.
ह्या बायांना सांग की पलीकडे आणून सोडा म्हटलं.
नग नग गप चला.
ला राहू द्या पोराने माया लावली.
हा,
झाला व्हिडिओ बघ.
आमच्या बरोबर आलेला हा कुत्रा आता या ठिकाणी अडकून पडला.
दिसलंच नाही आपल्याला, हे आपण आणला असता नाही तर.
कुठं होता वरती?
टिव टिव
गप हालू नका, होडी हलते, खोल आहे पाणी.
त्याला
हॉटेल घातला असता आपण त्याला बरं.
हम्म.
ते आला दिसला बी आपल्याला लय लेट दिसला.
दादा, मी माघारी आणायला जाऊ का?
एक्स्ट्रा पैसे द्यावा लागते.
नाही ते यावं लागेल. होडीत की अशी किती माणसं आहेत, त्याला घेतलं नसतं का? पण निम्यात आलं.
आता घे पाहिजे होता पण ते आले उशीर ना आला आला
बोलायला लागली पोरं.
त्याला ना.
बी एम डब्ल्यू.
नर्मदे हर. टेंबला गावावरून आम्ही आता निघालेलो आहे पुढं दही या गावाकडे उत्तर तटावरून. शूलपाणी जवळजवळ आता संपलेलं आहे आणि हे छोटीशी नदी आहे, या नदीतून आम्ही हे असं पार केलेलं आहे चालत.
नर्मदे नर्मदे हार म्हणा की.
नर्मदे हर.
दादा, बापू काय म्हणते बघ.
सूर्योदय झालेला आहे.